माहूर तालुक्यातील हिंगणी येथील शेतात कापून ठेवलेल्या सोयाबीनच्या गंजीला अज्ञात इसमाने आग लावल्याने सुमारे दोन लक्ष रुपयांचे नुकसान झाले असल्याची फिर्याद अविनाश गोविंद हुलकाने यांनी चौदा ऑक्टोबर रोजी माहूर तहसीलदार व पोलीस स्टेशनला दिली आहे. शेतकरी अविनाश हुलकाने यांनी तेरा ऑक्टोबर रोजी दिवसभर मजूर लावून सोयाबीन कापून शेतात गंजी लावली होती. चौदा ऑक्टोबर रोजी मळणी यंत्र सुद्धा बोलावले होते, परंतु रात्री गावात कीर्तनाचा कार्यक्रम असल्याने त्यांनी गंजी तशीच झाकून रात्री दहा वाजता ते गावात गेले. रात्री बारा वाजता कीर्तन थांबल्याने सभा मंडपातून बाहेर आले असता त्यांना शेतातून धूर निघताना दिसला. लगेच ती बाब त्यांनी गावकऱ्यांना सांगितली आणि शेताकडे धाव घेऊन सोयाबीनच्या गंजीला लागलेली आग विझवण्याचा प्रयत्न केला, मात्र आग काही आटोक्यात आली नाही. परिणामी पंचवीस ते तीस क्विंटल सोयाबीन जळून खाक झाले. सदर घटनेची फिर्याद त्यांनी माहूरला येऊन माहूरचे तहसीलदार राकेश गिड्डे व पोलीस निरीक्षक नामदेव रिठे यांना देऊन घटनेची चौकशी करून शासकीय मदतीची मागणी केली आहे. इलियास बावाणी, इम्रान नवाब व बुड्डा भोई या शेतकऱ्यांच्या सोयाबीन गंजीला आग लावून प्रचंड नुकसान करण्यात आले आहे. हा प्रकार नित्याचा झाल्याने जिल्हाधिकारी व जिल्हा पोलीस अधीक्षकांची भेट घेऊन हकीकत कथन करून चौकशी पथक नेमण्याची विनंती करणार असल्याची माहिती गावकऱ्यांनी दिली आहे. संजय घोगरे, अपिल बेलखोडे, पवन कोंडेसह अनवर खिच्ची, विदर्भ न्यूज, माहूर.